City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भीमाकोरेगाव विजयस्तंभ अभिवादन निमित्त वाहतूक नियंत्रण बद्दल माहिती देताना ग्रामीण पोलीस उपअधीक्षक दिलीप शिंदे. पेरणे येथील विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाच्या वतीने स्थापन करण्यात आलेले नियंत्रण कक्ष तसेच वाहतूक व्यवस्थेबाबत माहिती देताना पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस उपअधीक्षक दिलीप शिंदे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
दोनशे सातवा जो विजय दिवस आहे, त्या संदर्भाने पुणे ग्रामीण पोलीस दलातर्फे बंदोबस्त लावण्यात येतो. त्या बंदोबस्तामध्ये तर देखरेख, नियोजन, मार्गदर्शन आमचे आय जी कोल्हापूर सर करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एस पी पुणे ग्रामीण सर आणि आमचे सर्व जे टीम यांनी अथांग परिश्रम घेऊन सदरचा बंदोबस्त आयोजित केलेला आहे. त्या बंदोबस्ताला एस पी सरासह नऊ ॲडिशनल एस पी सर, सव्वीस D Y S P sir, त्रेसष्ट पी आय सर, तीनशे तेवीस P S I A P I आणि चार हजार सहाशे एकोणसत्तर पोलीस अंमलदार या बंदोबस्ताला लावण्यात आलेले आहेत. बंदोबस्ताची आखणी प्रत्येक वर्षी ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटीची पूर्तता करून आम्ही करीत असतो. त्या संदर्भाने ज्या पी एम पी एलच्या बसेस असतील, पी एम सीच्या बसेस असतील, त्या बसेसचं एक वक्फ बोर्डाचं पार्किंग आहे साठ एकरचं, प्लस ॲडिशनल दोन एकरचं पार्किंग आहे. त्या ठिकाणी सर्व अनुयायी येतात, बसेसमधून त्यांना आम्ही विजयस्तंभाकडे घेऊन जातो. त्याचप्रमाणे पोलिसाचे पार्किंग आहेत, इतर सहा पाच पार्किंग आहेत. चाकण रस्त्याकडून येणारे दोन पार्किंग आहेत, टोरंटो पार्किंग आहे, पर्यायी पर्यायी बसेसचं सुद्धा पार्किंग आहे, तोरणा पार्किंग, महानगरपा आमच्या पोलीस वाहनाचं सुद्धा पार्किंग एक आहे. अशा प्रकारच्या पार्किंग व्यवस्था करून रस्त्यामध्ये कुठेही कंजेशन येणार नाही आहे, कुठल्याही अनुयायाला त्रास होणार नाही. सर्व पोलिसाला व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत. या नियोजनाव्यतिरिक्त ड्रोन सर्वेलन्स आहे, जो आमचा वक्फ बोर्ड पार्किंग आहे या ठिकाणी ड्रोन ड्रोन सर्वेलन्स आहे, तिथून आम्ही क्राऊड मॅनेजमेंट करीत असतो. आता आपण जिथं बसलेलो आहोत ते आमचं पोलीस कंट्रोल रूम आहे. त्या ठिकाणी एकशे पासष्ट सी सी टी व्हीचं सी सी टी व्हीचं आपण फीड बघतो आणि त्या फीडनुसार आमचे जे अधिकारी आहेत फील्डवरचे, सात झोनमध्ये बंदोबस्त विखुरला गेलेला आहे. त्या सर्व झोनच्या अधिकाऱ्यांना आम्ही सूचना देत असतो आणि क्राऊड हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये थोडासा कमी आहे, परंतु तो प्रॉपर मॅनेज केल्यामुळं कुठंही यंत्रणेमध्ये ताण येत नाही आहे. क्राऊड मॅनेजमेंट प्रॉपर आहे, त्यामुळं बंदोबस्त सुटसुटीत होत आहे.